सर्व पालक मित्रांना सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर दत्ता पडगान पाटील, उपमुख्याध्यापक, राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा, रायपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आपणास निवेदन वजा आवाहन करीत आहे की आमची राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा मुलामुलींना एकत्र शिक्षण देणारी महाराष्ट्रातील पहिली सहशिक्षण सैनिकी शाळा म्हणून नावारूपास आहे. आणि आज आम्ही आमचे commandant colonel Sanjay Kumar Sonawane sir आणि आमचे प्राचार्य निखिल राठोड सर यांच्या संकल्पनेतून खास आपल्या पाल्यासाठी व्यक्तिमत्व विकास आणि इंग्रजी संभाषण वर्ग म्हणजेच Personality Development and English Communication Skill Development class आयोजित करीत आहोत. आपल्या मुलामुलींची परीक्षा झाल्यानंतर म्हणजेच दिनांक दहा एप्रिल ते तीस एप्रिल या अतिशय कमी दिवसाच्या म्हणजे एकवीस दिवसाच्या काळामध्ये खूप मोठ्या गोष्टीची बदल आपल्या पाल्यामध्ये घडून आणण्यासाठी आपल्या मुलामुलींची व्यक्तिगत काळजी घेऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्याचा प्रामाणिक संकल्प उराशी बाळगून आम्ही या कोर्सचा फ्रेमवर्क आराखडा तयार केलेला आहे. आपण आज म्हणतोय आणि समाजात बघतो आहे की कोरोना आला आणि गेला, परंतु एक स्क्रीन ॲडिक्शन सारखा आजार आपल्या मुलांमध्ये रुजून गेला. आपल्या पाल्यामध्ये आहारविषयक चांगल्या सवयी, शिस्त, शिष्टाचार, नेतृत्व, वक्तृत्व, सुजाण नागरिक म्हणून त्याला जगता यावं यासाठी आदर, सन्मान, समायोजन ह्या गोष्टी या पाल्यामध्ये रुजवणं या वयात अतिशय गांभीर्यपूर्वक आपण घेतलं पाहिजे. आणि तेच गांभीर्यपूर्वक घेऊन त्यांच्यामध्ये या गोष्टी रुजवण्यासाठी आम्ही राष्ट्रसेवेचे व्रत, राष्ट्रसेवेचे संस्कार या ब्रीदवाक्याला स्मरून हा कोर्स आपणास या ठिकाणी राबवताना दिसणार आहोत. आज मुलांमध्ये शिस्त, अभ्यासाच्या चांगल्या सवयी, स्क्रीन ॲडिक्शन, मोठ्यांचा आदर, आजी आजोबांची कदर, जंक फूड ॲडिक्शन यासारख्या समस्या आपल्याला दिसत आहेत. सकस आहाराबाबत अजाणतापणा आपणास दिसून येतोय. त्यासाठी आम्ही त्यांना याबाबतचे तज्ज्ञांचे मार्गदर्शन देणार आहोत. इंग्रजी बोलण्याचे, इंग्रजी संभाषणाचे वर्ग चालवणार आहोत. कुटुंबाचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी त्यांना अनाथालयामध्ये नेऊन आपल्या कुटुंबाचं काय महत्त्व आहे हे त्यांच्यामध्ये या वयामध्येच रुजवणार आहे. आजी आजोबांची कदर त्यांच्याकडून व्हावी यासाठी वृद्धाश्रमासारख्या संस्थांना भेटी देणार आहोत. श्रमप्रतिष्ठा, कौशल्य संवर्धन आणि त्यांच्यामध्ये त्या संरक्षित करण्यासाठी इंडस्ट्रीयल व्हिजिटचे आयोजन करणार आहोत. आपल्या पाल्याचे हस्ताक्षर सुधारण्यासाठी वर्ग घेतले जाणार आहेत, हस्ताक्षर सुधार वर्ग. यामध्ये आपला पाल्य ज्या दिवशी आमच्याकडे आणून सोडाल त्या दिवशी त्याची प्रिटेस्ट हस्ताक्षराची घेऊ आणि नक्कीच हे सर्व उपक्रम राबवून त्याच्या हस्ताक्षरामध्ये सुधारणा झाल्याचा आम्ही पोस्ट टेस्ट माध्यमातून तुम्ही ज्या दिवशी त्याला घ्यायला याल त्या दिवशी हे दाखवू. शिस्त, शिष्टाचार संवर्धनासाठी कर्नल साहेबांचे मार्गदर्शन असणार आहे.
आपल्या पाल्याचा कुठलाही त्याचा आवडीचा क्रीडागुण विकसित करण्यासाठी आम्ही क्रीडा मार्गदर्शक नेमलेले आहेत. प्रशिक्षक आमच्याकडे सर्व कोचेस सर्व खेळाचे आहेत आणि त्यांचे वर्गसुद्धा या दरम्यान आयोजित होणार आहे. या व्यतिरिक्तही अजून बारीक सारीक अनेक गोष्टी त्यांच्याकडून कल करून घेतल्या जाणार आहे. त्यांच्यामध्ये त्यांचं सांस्कृतिक मीन्स कल्चरल डेव्हलपमेंटसुद्धा आपण त्यालासुद्धा या ठिकाणी एक आकार देण्याचं काम आमच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामध्ये सी लीडरशिप कशी डेव्हलप करता येईल यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. आणि बघा, या सगळ्या आणि सगळ्या गोष्टी आपल्याला अतिशय नाममात्र दरामध्ये, अतिशय नाममात्र शुल्कामध्ये, म्हणजेच फक्त त्याचा राहण्याचा आणि खाण्याचा खर्च, त्याचप्रमाणे व्हिजिटचा वगैरे बसेसचा खर्च जर बघितला आपण तर तो सात ते आठ हजार रुपये घरामध्ये जातो. परंतु आम्ही कुठंतरी राष्ट्रसेवेचे संस्कार या ब्रीदाला जोपासून फक्त आणि फक्त पाच हजार रुपयामध्ये ह्या सर्व सोयी सुविधा एकाच छताखाली मुला मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्थेने आपणास पुरवणार आहोत. तर आजच विचार न करता आपला प्रवेश निश्चित करा. रुपये एक हजार रुपये भरून आपण रजिस्ट्रेशन करू शकता आणि आपला प्रवेश निश्चित करू शकता, कारण या कोर्ससाठी लिमिटेड सीट्स आमच्याकडे उपलब्ध आहेत. फक्त आणि फक्त दोनशे सीट्स आपण या ठिकाणी निश्चित केलेले आहे आणि त्यापैकी जवळपास पन्नास टक्केहून अधिक सीट्स ह्या आतापर्यंत बुक झालेल्या आहे. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा आपण जास्तीत जास्त जणांनी घ्यावा आणि आपल्या पाल्यामध्ये कुठेतरी एक सकारात्मक बदल आपण बघावा. कारण आज आपण बघतो अतिशय नाममात्र शुल्कामध्ये जर आपण कुटुंबासमवेत हॉटेलमध्ये जेवायला गेलो तर बिलही त्यापेक्षा जास्त होतं. त्यापेक्षाही कमी दरामध्ये आपल्याला ह्या सगळ्या सुविधा एका छताखाली राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिक शाळेच्या माध्यमातून देण्यात येत आहे. प्रवेशासाठी संपर्क seven five triple eight four six four eight three, nine eight five zero double two six five six zero, nine five nine five five nine triple five three, eight six double zero eight four nine five nine two. तर कुठलाही वेळ न दवडता आजच आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.